पश्चिम महाराष्ट्रातील प्रतिष्ठित मतदारसंघांपैकी एक मतदारसंघ तो म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघ. बारामती आणि माढा लोकसभा मतदारसंघाच्या खालोखाल शिरूर हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ मानला जातो. त्यासोबतच ऐतिहासिकदृष्ट्या या मतदारसंघाला विशेष महत्त्व आहे, कारण या लोकसभा मतदारसंघात शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ शिवनेरी, छत्रपती संभाजी महाराजांचे समाधीस्थळ ज्ञानेश्वरांचे समाधीस्थळ आळंदी, भीमाशंकर यासारखी अनेक स्थळं वसलेली आहेत. हा मतदारसंघ सुरुवातीपासूनच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचा बालेकिल्ला होता. मात्र शिवसेनेच्या शिवाजीराव आढळराव पाटील यांनी या मतदारसंघावर भगवा फडकवला. ते तीन टर्म या मतदारसंघाचे खासदार होते. एक काळ असा होता की या मतदारसंघावर आढळराव पाटील यांचं एक हाती वर्चस्व होतं. मात्र छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका जिवंत करणारे अमोल कोल्हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आणि आढळराव पाटलांचा गट ढासळला. यावेळी अजित पवार गटाने शिरूरच्या जागेवर दावा केला होता. त्यामुळे आढळराव पाटील यांनी राष्ट्रवादीत प्रवेश करून इथून निवडणूक लढवली. आढळराव पाटलांनी अमोल कोल्हे यांच्या विरोधात चांगली शक्ती पणाला लावली. मात्र राष्ट्रवादी दुभंगल्यानंतर तुतारी घेऊन मैदानात उतरलेल्या अमोल कोल्हेंसमोर पुन्हा एकदा त्यांना हार पत्करावीच लागली. शिरूर लोकसभेनं शरद पवार यांना साथ दिल्याचं इथं स्पष्ट झालं. त्यामुळं शिवनेरीचा हा गड विधानसभेत लोकसभेत प्रमाणेच महाविकास आघाडीला साथ देणार का महायुतीला इथं अपेक्षित यश मिळणार यासाठी मतदारसंघातील स्थिती अभ्यासणं गरजेचं आहे. म्हणूनच या विधानसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर कसं आहे शिरूर विभागातील विधानसभांचं चित्र हेच आज आपण स्पष्टपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याच काय महाराष्ट्र. तर मंडळी, पुणे ग्रामीण शहर आणि पिंपरी चिंचवडचा भाग असलेल्या शिरूर लोकसभा मतदारसंघात जुन्नर, आंबेगाव, खेड, आळंदी, शिरूर, भोसरी आणि हडपसर एवढे विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. फुटीपूर्वी झालेल्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत शिरूरची स्थिती कशी होती तर शिरूरमधील जुन्नर विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या लढतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अतुल बेनके यांनी सेनेचे उमेदवार व तत्कालीन विद्यमान आमदार शरद सोनवणे यांना नऊ हजार अडुसष्ट मतांनी पराभूत केलं. या लढतीत राष्ट्रवादी काँग्रेसचे अतुल बेनके चौऱ्याहत्तर हजार नऊशे अठ्ठावन्न मतं मिळून विजयी झाले, तर सोनवणे यांना पासष्ट हजार आठशे नव्वद एवढी मतं मिळाली. तर तिसऱ्या क्रमांकावरील शिवसेनेच्या बंडखोर उमेदवार आशा बुचके यांना पन्नास हजार पन्नास एवढी मतं मिळाली. शरद पवार यांनी घेतलेली सभा, खासदार अमोल कोल्हेंचा जनसंपर्क तसंच शिवसेनेच्या मतविभाजनाचा बेनके यांना फायदा झाला. सुरुवातीपासूनच या मतदारसंघावर आघाडीची पकड होती. मात्र दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या मतदारांनी राष्ट्रवादी काँग्रेसला नाकारत शरद सोनवणेंच्या रूपाने मनसेचा राज्यातला एकमेव आमदार इथून निवडून दिला होता. त्यानंतर सोनवणे यांनी शिवसेनेत प्रवेश केला. फुटीनंतर अतुल बेनके यांनी अजित पवारांना साथ दिली. त्यानंतर राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी जुन्नर मतदारसंघावर विशेष लक्ष केंद्रित केलं आहे. विशेष म्हणजे शरद पवार हे तेथील काँग्रेसचे युवा नेते सत्यशील शेरकर यांना राजकीय ताकद देण्याचा प्रयत्न करत आहेत. एक प्रकारे या ठिकाणी उमेदवार सत्यशील शेरकर हेच असतील असे संकेतही त्यांनी दिले होते. त्यामुळे येत्या काळात इथं राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी तगडी लढत दिसू शकते. यानंतर आंबेगाव विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे दिलीप वळसे पाटील यांनी शिवसेनेचे राजाराम बानखेले यांच्यावर सहासष्ट हजार सातशे पंच्याहत्तर मतांनी विजय मिळवला. आश्चर्याची बाब म्हणजे हा त्यांचा सलग सातवा विजय ठरला. या विजयासह दिलीप वळसे पाटील सातव्यांदा आमदार झाले.
त्यांना एक लाख सव्वीस हजार एकशे वीस एवढी मतं मिळाली, तर त्यांच्या विरोधात उभे असलेले राजाराम बानखेले यांना केवळ एकोणसाठ हजार तीनशे पंचेचाळीस मतांपर्यंतच मजल मारता आली. राजाराम बानखेले यांनी निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेत प्रवेश करून उमेदवारी मिळवली होती. आक्रमक प्रचारामुळे ते चर्चेत आले होते, परंतु दिलीप वळसे पाटील यांच्या करिश्म्यापुढे त्यांचा आक्रमकपणा फोल ठरला. परिणामी त्यांना पराजय पत्करावा लागला. दिलीप वळसे पाटील हे अजित पवार गटात असून ते ते पुन्हा एकदा इथून निवडणूक मैदानात उतरणार हे जवळपास निश्चित आहे. मात्र फुटीनंतर शरद पवार दिलीप वळसे पाटलांना रोखण्यासाठी आपला कोणता मावळा मैदानात उतरवणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर पुणे जिल्ह्यात अत्यंत निर्णायक ठरलेल्या खेड आळंदी विधानसभेच्या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं, कारण या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे दिलीप मोहिते पाटील, शिवसेनेचे सुरेश गोरे आणि अपक्ष उमेदवार अतुल देशमुख यांच्यात तिरंगी लढत झाली. या लढतीत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार दिलीप मोहिते पाटील हे तेहतीस हजार दोनशे बेचाळीस मतांनी विजयी झाले असून त्यांनी शिवसेनेचे सुरेश गोरे यांचा दारुण पराभव केला. दोन हजार एकोणावीसच्या या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे दिलीप मोहिते पाटील शहाण्णव हजार आठशे सहासष्ट मतं मिळून विजयी झाले, तर शिवसेनेच्या सुरेश गोरे यांना त्रेसष्ट हजार सहाशे चोवीस एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. दोन हजार चौदा साली दिलीप मोहिते पाटील यांचा सुरेश गोरे यांनी पराभव केला होता. मात्र दोन हजार एकोणीसच्या विजयानंतर जनतेनं माझी शेवटची निवडणूक गोड केली असं ट्विट करत दिलीप मोहिते पाटलांनी आपल्या निवृत्तीचे संकेत दिले. असं असलं तरी त्यांनी लोकसभेसाठी तयारी केली होती. सध्या ते अजित पवार गटात असून नुकताच कळंब येथे दुचाकी आणि कारचा अपघात झाला. त्यात त्यांचा पुतण्या मद्यपान करून गाडी चालवत असल्याचं निष्पन्न झाल्यामुळे दिलीप मोहिते पाटील चांगलेच चर्चेत आले. अशा परिस्थितीत त्यांना किंवा त्यांच्याऐवजी त्यांच्या घराण्यातील कुणाला इथून उमेदवारी मिळणार हे अद्यापही अस्पष्ट आहे. यानंतर शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणावीस साली राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार अशोक पवार यांनी आपले प्रतिस्पर्धी भाजप उमेदवार बाबूराव पाचरणे यांचा एक्केचाळीस हजार पाचशे चार मतांनी पराभव केला आणि शिरूर हवेली तालुक्यात ऐतिहासिक असा विजय मिळवला. एकोणीसशे बासष्ट पासून शिरूर विधानसभा मतदारसंघात आतापर्यंत हा सर्वात मोठा विजय ठरला. या लढतीत त्यांनी एक लाख पंचेचाळीस हजार एकशे एकतीस एवढी मतं मिळवून मोठा विजय साकारला, तर त्यांचे विरोधी भाजप उमेदवार बाबूराव पाचरणे यांना एक लाख तीन हजार सहाशे सत्तावीस एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. या मतदारसंघातून एकमेव आमदार अशोक पवार हे शरद पवारांसोबत कायम राहिले. त्यांची या मतदारसंघात वाढलेली ताकद बघता अशोक पवार यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. महायुतीत पुन्हा एकदा दोन हजार चौदा साली विजय मिळवलेले बाबूराव पाचरणे यांना उमेदवारी मिळणार का की अजित पवार इथं दावा करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर भोसरी विधानसभा मतदारसंघात अस्तित्वात आल्यापासून इथं अपक्षांचाच विजय झाला आहे. ही परंपरा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळी महेश लांडगे यांनी खंडित केली. भारतीय जनता पक्षाकडून निवडणूक लढवून त्यांनी मतदारसंघ स्वतःकडे राखला. यात भाजपचे महेश लांडगे एक लाख एकोणसाठ हजार दोनशे पंच्याण्णव मतं मिळवून विजयी झाले, तर त्यांचे विरोधक असणारे राष्ट्रवादी पुरस्कृत अपक्ष उमेदवार विलास लांडे सत्याहत्तर हजार पाचशे सदुसष्ट मतांनी पिछाडीवर राहिले. परिणामी त्यांना एक्क्याऐंशी हजार सातशे अठ्ठावीस मतांवर समाधान मानावं लागलं. बघूयात आता यावेळी महाविकास आघाडी महेश लांडगेसमोर कोणाला संधी देणार की पुन्हा एकदा इथून अपक्ष बाजी मारणार.
येत्या काळात हे स्पष्ट होईलच. यानंतर शिरूरमधील शेवटचा मतदारसंघ असणाऱ्या हडपसर विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणावीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार चेतन तुपे यांनी भाजपचे तत्कालीन विद्यमान आमदार योगेश टिळेकर यांचा दोन हजार आठशे वीस मतांनी पराभव करत विजयश्री खेचून आणली. परिणामी राष्ट्रवादी काँग्रेसचे चेतन तुपे ब्याण्णव हजार तीनशे सव्वीस मतं घेऊन विजयी झाले. योगेश टिळेकर यांना एकोणनव्वद हजार पाचशे सहा एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. या मतदारसंघात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वसंत मोरे यांनी चौतीस हजार आठशे नऊ मतं घेऊन मतदारसंघातील अस्तित्व दाखवून दिले. दरम्यान भाजपचे योगेश टिळेकर यांना मोठा धक्का मानला जातो. वसंत मोरे यांनी उबाठा गटात प्रवेश केला असल्यामुळे त्यांचं इथलं तिकीट जवळपास निश्चित मानलं जात आहे. मात्र महायुतीत अजित पवार हा मतदारसंघ आपल्याकडे राखून ठेवण्यात यश मिळवणार की योगेश टिळेकरांसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार चेतन तुपेंचं तिकीट कापलं जाणार, हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच शिरूर लोकसभा मतदारसंघातील आंबेगावचे आमदार दिलीप वळसे पाटील, जुन्नरचे अतुल बेनके, खेड आळंदीचे दिलीप मोहिते पाटील, हडपसरचे चेतन तुपे हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. तर भोसरीचे आमदार महेश लांडगे हे मित्रपक्ष भाजपचे आहेत. तर शिरूरचे अशोक पवार हे एकमेव आमदार शरद पवार यांच्या सोबत आहेत. त्यामुळे शिरूरमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीची ताकद दिसून येते. असं असलं तरी लोकसभेला इथून आढळराव पाटलांनाच पराभव हाती लागला. त्यामुळे शरद पवारांची इथली ताकद अधोरेखित झाली. शरद पवार गटाचं इथं वाढलेलं मनोबल शिरूरच्या विधानसभामध्ये कसं दिसणार याची चिंता सध्या महायुतीला लागून आहे. अजित पवारांसाठी प्रतिष्ठेच्या ठरलेल्या या मतदारसंघात त्यांना यावेळी निवडून येण्यासाठी मोठी कसरत करावी लागणार हे लोकसभेवरून स्पष्ट झालं. म्हणूनच शिरूरमधील विधानसभावर यावेळी संपूर्ण राज्याचं लक्ष केंद्रित आहे. आपण याचे अपडेट घेणारच आहोत. म्हणजेच काय तर विधानसभेच्या दृष्टीनं घडणारी प्रत्येक घडामोड आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. पण त्याआधी शिरूरमधील विधानसभांबद्दल तुमची प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका. पहा.